नमस्कार मित्रांनो, मी Vevek Mantri. सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार की तुम्ही आपल्या या marathi चॅनलला चांगला प्रतिसाद देताय. अजूनही जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या दिवसांमध्ये आणखीन पुष्कळ वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओज येणार आहेत. आजचा आपला विषय जो आहे तो आहे ज्योतिषशास्त्र. ज्योतिषशास्त्र जीवन जगण्याची एक कला म्हणून. पण त्याआधी सर्वसाधारणपणे लोकांच्या डोक्यामध्ये एक विषय नेहमी असतो की पत्रिका म्हणजे काय. तर मित्रांनो, अगदी सोप्या शब्दात जर सांगायचं झालं तर जेव्हा तुम्ही घरातून समजा कोणी जर पुण्यातून मुंबईला निघाला तर निघाल्यानंतर सगळ्यात पहिले ते पत्ता टाकतात आणि GPS सिस्टमवर पाहतात की किती ट्रॅफिक आहे, कुठं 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 काय काय आहे सगळं संपूर्ण. त्याप्रमाणे हे जे आसमान आहे, आकाश आहे, हे आकाश, आकाशातले जे ग्रह आहेत, नक्षत्र आहेत, हे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी असतात. आणि तुम्ही जेव्हा जन्मता तेव्हा तुमच्या जन्म ठिकाणाहून असणारी त्यावेळेसची तिथली जी ग्रहस्थिती आहे ती तुमच्या पत्रिकेमध्ये दर्शवली जाते, जी कायमस्वरूपी तुमच्याबरोबर राहते. की तुम्ही समजा एखाद्याचा जन्म पुण्यात झालेला आहे अमुक अमुक तारखेला, तर त्याच्या त्या दिवशी पुण्यात त्या ठिकाणाहून ग्रहदशा कशी होती ही त्या 12 घरांमध्ये दर्शवलं जातं. आणि हे सगळं जे काही 12 घराचे दाखवतात ती 12 घरं म्हणजे 12 नुसती घरं नाही आहेत, तर ते जीवन जगण्याची कला दाखवतात. ज्योतिषशास्त्र माझ्या मते अगदी सोप्या पद्धतीचं म्हणाल तर ते प्रेडिक्शन किंवा ज्योतिषशास्त्र म्हणजे पुढं काय होणार आहे वगैरे ह्या सगळ्या भानगडीत पडण्यापेक्षा ज्योतिषशास्त्रामध्ये तुमची पत्रिका एकदा तयार झाली की त्या पत्रिकेमध्ये प्रत्येक घराचं स्वतःचं एक वेगळं अस्तित्व आणि महत्त्व असतं. आणि त्या घरांच्या हिशोबाने त्या घरांचा जो स्वामी आहे, त्या घरांचा जो मालक आहे आणि शिवाय त्याच्यात असणारे जे ग्रह आहेत ते आपल्याला मार्गदर्शक ठरतात की आपण आयुष्यामध्ये त्या पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये, त्या क्षेत्रामध्ये काय काम केलं पाहिजे. प्रथम स्थानी कुठला ग्रह आहे, प्रथम स्थानी कुठली रास आहे, द्वितीय स्थानी कुठली रास आहे, तृतीय स्थानी कुठली रास आहे, कुठला ग्रह बसलेला आहे, त्याच्यावर कुठली दृष्टी आहे, त्याच्या हिशोबाने जर आपण आपल्या आयुष्यामध्ये निर्णय घेतले तर 90% तुमचे निर्णय चुकणार नाहीत. कारण कसं आहे, ज्योतिषशास्त्र ही जीवन जगण्याची कला आहे. प्रेडिक्शन्सच्या मागे जाऊ नका किंवा पुढं काय होणार आहे, 10 वर्षांनी काय होणार आहे हे जाणून घेण्यापेक्षा माझा आज कसा व्यवस्थित होईल याच्याकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो. त्यामुळे ज्योतिषशास्त्रात पत्रिका पाहताना पत्रिका उगाच ह्याच्यासाठी पाहू नका की मी पुढं 5 वर्षांनी काय होणार आहे. पत्रिका ह्या दृष्टीने पहा की समजा जर का माझ्या पत्रिकेमध्ये हे सगळे ग्रह असे बसलेले आहेत तर मी कुठल्या स्वरूपाने वागलो म्हणजे मला ह्या ग्रहांचा एक पॉझिटिव्ह परिणाम मिळेल. पण जर मी त्या पद्धतीने नाही वागलो तर आहेत त्याच ग्रहांचा निगेटिव्ह परिणाम सुद्धा दिसतो. तर आपण आयुष्य कसं जगायचं हे आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर आणि स्वतःच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. आणि हा दृष्टिकोन बघण्याची जी कला आहे ती म्हणजे ज्योतिषशास्त्र. तर इथून पुढे जेव्हा तुम्ही कधी कोणाला पत्रिका दाखवताय तर पत्रिका दाखवताना त्याला हा प्रश्न नका विचारू की मला हे होईल का, मला ते होईल का. त्यापेक्षा आज ही माझी पत्रिका, मी पुढे आयुष्यामध्ये काय करावं, कसं जगावं, पुढे आयुष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये काय काय ग्रहदशा कशी बदलणार आहे, त्याप्रमाणे कुठले निर्णय घ्यायचे ह्याच्या दृष्टीने जर आपण जास्तीत जास्त प्रयत्न केले तर आपलं आयुष्य आणखीन सोपं होईल आणि ज्योतिषशास्त्राला मग एक पॉझिटिव्ह पद्धतीने तुम्हाला घेता येईल आणि आयुष्य सुखकर करता येईल. तर मित्रांनो, ज्योतिषशास्त्र हे थोथांड किंवा उगाच काहीतरी प्रेडिक्शन्स, खूप जास्ती प्रेडिक्शन्स करण्याच्या मार्गे जाऊ नका. ज्योतिषशास्त्र हे जीवन जगण्याची एक उत्तम कला आहे. ती कला जाणून घ्या, तुमची पत्रिका जाणून घ्या, कारण ती तुमची लाईफलाईन आहे की कुठले ग्रह कसे बसलेले आहेत आणि त्यानुसार मार्गक्रमण केलं तर तुमचे पूर्ण 1 ते 12 जी घरं आहेत पत्रिकेतली, हे तुमचं आयुष्य अगदी चांगल्या पद्धतीने पूर्णपणे पुढे यशस्वीरित्या न्यायला मदत करतील. नाहीतर ही 12ची 12 घरं आयुष्याची 12 वाजवायला जास्ती वेळ लावत नाहीत, हे मी तेवढंच अगदी तन्मयतेने सांगतोय. त्यामुळे फोकस करा तुमच्या आहे त्या पत्रिकेतल्या ग्रहांचे पॉझिटिव्हली कसे उपयोग करून घेता येईल. वैयक्तिक कन्सल्टेशनसाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता 7517471225 या नंबरवर. आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे. येणारे जे सगळे व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये आपण 1 ते 12 प्रत्येक घराचं महत्त्व जाणून घेणार आहोत आणि त्या ग्रहाच्या प्रत्येक घराचे परिणाम आयुष्यावर कसे होतात हे सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जेवढ्या लोकांपर्यंत पाठवता येईल तेवढ्यांना पाठवा. तुमच्या सर्वांचं आयुष्य कायम आनंदात राहो ही सदिच्छा. Thank you.